नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयक माहिती वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण रेशीम बागावरील थ्रिप्स नियंत्रण हे प्रॅक्टिकली औषधा पॅकिंगसह मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुती बागेतलं जर वि तुती बागेचा जर विचार केला तर गेल्या दोन वर्षापासून तुती बागेवर थ्रिप्स हे मोठ्या प्रमाणात येत आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांना थ्रिप्स नियंत्रणासाठी मोठ्या प्रमाणात मनस्ताप होत आहे. तर आज आपण एक जबरदस्त औषध घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामुळं थ्रिप्स आपला कायम पूर्णपणे नायनाट होतो. ते तुम्हाला आता मी प्रॅक्टिकली दाखवणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, याआधी पण आपण याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, पण तो प्रॅक्टिकली बनवला नव्हता. आज आपण प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे बघू शकता, फुल स्टॉप आहे आणि हे चांगल्या प्रकारे किडीला नियंत्रण करण्यासाठी उपयोगाचं आहे. तर याचं प्रमाण जे आपल्याला आहे हे वीस लिटरला आठ ग्रॅम घ्यायचं आहे. हे पंचवीस ग्रॅमची पॅकिंग आहे. त्याच्यानंतर हे बाहेर घ्यायचं आहे आपल्याला, चांगल्या प्रकारचं टॉनिक म्हणून आपल्या तुती बागावर काम करतं. याचं जे प्रमाण आहे आपल्याला चाळीस पस्तीस ते चाळीस एम एल आपल्याला वीस लिटर मागे घ्यायचं आहे. आणि हे पोषण हे बऱ्याच दिवसापासून आपण तुती बागेवरती याचा उपयोग करत असतो उपयोग करत असतो. तर हे चांगल्या प्रकारचं एक टॉनिक आहे जे तुती बागेला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न करतं. हे तिन्ही एकत्र नाही मारले तरी चाल. हे बहार आणि फुल स्टॉप हे जरी दोन्ही एकत्र आपण फवारले तर याचा चांगला रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. तर आपण काय केलेलं आहे, आता हे साठ लिटर पाणी घेतलेलं आहे आपल्याला, तीन ट्रॅक टाक्याचं द्रावण तयार करायचं आहे. तर हे साठ लिटर पाणी आपण घेतलेलं आहे. हे बाहेरचं जे प्रमाण आहे ते तीस पस्तीस किंवा चाळीस आपण घेऊ शकतो. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे दोन्ही हे पंचवीस ग्रॅम आणि हे शंभर एम एल बहार हे दोन्ही आपण आता याचं द्रावण तयार करून घेणार आहे. आणि पोषण जे आहे ते आपल्याला वीस लिटर मागे एकशे चाळीस एम एल म्हणजे एका लिटरला सात एम एल आपल्याला हे जे पोषण हे वा वापरायचं आहे. आता हे तिन्हीचं आपण चांगलं मिक्स चांगलं प्रकारचं एक द्रावण बनवून घेऊ. हे बघू शकता मित्रांनो, आपण आता तिन्हीचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि याला आपल्याला चांगल्या प्रकारचं दोन मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे, जे जेणेकरून याचं चांगलं मिसळलं जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.